मराठी भाषेत बातम्या बघण्यासाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. बेल आयकन दाबा आणि मनोरंजनाच्या व खेळाच्या नवनवीन बातम्या सर्वात प्रथम बघायला सुरुवात करा.
पण मला माहिती आहे की परळीला मी केलेल्या कामांचा आलेख वाचून दाखवायचा नाही. परळीला पाहिजे की मी माझ्यावर होणाऱ्या आरोपांचं सडेतोड उत्तर दिलं पाहिजे, बरोबर आहे का नाही? माझं राजकीय वय, माझ्या राजकीय वयाची ज्यांनी विचारणा केली त्यांना मला एवढंच सांगायचं आहे की माझं राजकीय वय हे 275 किलोमीटर लांबीचा लोहमार्ग आहे. माझं राजकीय वय आणि माझी राजकीय उंची ज्यांनी विचारली त्यांना मला हे सांगायचे, माझी राजकीय उंची ही 10 राष्ट्रीय महामार्ग आणि 11 CRS रस्ते, 21 रस्त्यांनी एवढी माझी राजकारणातली उंची. जास्त नाही, 11,000 कोटी. रेल्वेचं पण काही नाही जास्त, आपलं 3,000 कोटी. एक पासपोर्टचं ऑफिस, थोडस जिल्हा रुग्णालयाचं विस्तारीकरण, त्याच्यातही आपलं थोडस 300 खाटा वाढवले, जास्त काही केलं नाही. MBBSच्या सीट राखून ठेवल्या, बंद पडलेलं रेडिओलॉजीचं डिपार्टमेंट अंबेजोगाईच्या हॉस्पिटलचं सुरू केलं. केसचा दवाखाना चांगला आहे, पण ह्यांचे दुकानं बंद झाले ना, ही पोट दुखी आहे ह्यांची. सगळे दवाखाने रे, आता किती यादी घ्यायची, भाषण करू करू घसा बसला माझा. मला माझ्या फॉर्म भरल्यानंतर माझ्या फॉर्मवरती आक्षेप घेण्यात आला की गोपीनाथ मुंडेंचं नाव लावून भावनेचं राजकारण करते. मुंडे साहेबांच्या नावाची जर तुम्हाला इतकीच अलर्जी होती तर आपल्या सर्वे सर्वांना बोलवून आपणच मुंडे साहेबांचे वारस हे कशाला जाहीर करायला लावलं? आणि असं कोणाच्याही सर्टिफिकेटने वारस होत असते होय? जे आहेत ते आहेतच ना, त्यांना वेगळं देण्याची काय आवश्यकता आहे? तुम्हाला जर मुंडे साहेबांच्या नावाची अलर्जी असेल तर मी कोण आहे माहितीये का? MD dermatologist काय डॉक्टर साहेब, म्हणजे हो वंगे दादा, अलर्जी दूर करणं ही माझी स्पेशालिटी आहे की नाही? त्यामुळे ही अलर्जी 23 मे ला कायमची दूर केल्याशिवाय राहणार नाही, एवढं तुम्हाला या ठिकाणी वचन देते. बोलण्यासारखं खूप काही आहे, पण आज ताईंचे विचार आपल्या सगळ्यांना ऐकायचे. माझ्या राजकारणात येण्याला अपघात, अपघात ह्यांचं अपघाताने राजकारणात येणं झालं, अपघाताने राजकारणात येणं झालं म्हणणाऱ्यांना मला सांगायचंय की मी राजकारणात अपघाताने आले असले तरी माझं राजकारणात राहणं हा निश्चितच अपघात नाही आणि तो असलाच तर तुमच्यासारख्या लोकांसाठी तो अपघात ठरणार आहे की ज्याच्यातून राष्ट्रवादीची पाळंमुळं उखडण्याचं काम पंकजाताई करणार आहे. एक सर्जिकल स्ट्राईक हे मोदीजींनी केलं, दुसरं सर्जिकल स्ट्राईक आमच्या बंधूंनी केलं, एनसीपीच्या तळात जाऊन एनसीपीला उद्ध्वस्त करण्याचं. त्यामुळे या सर्जिकल स्ट्राईक बद्दल त्यांचं करावं तितकं अभिनंदन कमीच आहे. आणि उरलं सुरलेलं जे काही असेल ते पण येणाऱ्या काळामध्ये पंकजाताईंच्या माध्यमातून साफ झाल्याशिवाय राहणार नाही. उद्याच्या काळामध्ये या 4.5 वर्षात केलेल्या रस्त्यांच्या, रेल्वेच्या माध्यमातून आपल्या जिल्ह्यामध्ये मोठ्या प्रमाणात उद्योग व्यवसाय आणायचे. मला आपल्या जिल्ह्यामध्ये केज आणि माजलगाव या तालुक्यांना टेक्सटाईल झोन बनवायचंय. मला आपल्या जिल्ह्यामध्ये ऊसतोड कामगारांच्या मुलांसाठी एक निवासी वस्ती शाळा बनवायची आहे. मला आपल्या जिल्ह्याचा शैक्षणिक दर्जा उंचवायचा आहे. आपल्या जिल्ह्यातून राज्य पातळीवर, राष्ट्रीय पातळीवर जाणाऱ्या खेळाडूंसाठी जिल्ह्यात चांगली सुविधा करायची आहे. ही माझी स्वप्न आहे. प्रभू वैद्यनाथाच्या साक्षीने, मुंडे साहेबांच्या पुण्याईने आणि तुमच्या सगळ्यांच्या आशीर्वादाने पुन्हा एकदा दिल्लीत जाऊन ही सगळी स्वप्न साकार करण्याचा मला आत्मविश्वास वाटतो. आज वोटिंग मशीनवरती माझं नाव नंबर 1 ला आहे, नंबर 1 ला. उद्या मतदानाच्या बाबतीत सुद्धा माझं नाव नंबर 1 ला राहणार आहे का नाही? म्हणून पुन्हा एकदा गोपीनाथ मुंडेंचं नाव लावल्याबद्दल ऑब्जेक्शन घेणाऱ्यांना सडेतोड उत्तर देण्याची तुम्हाला संधी मिळतेय. डॉक्टर प्रीतम गोपीनाथ मुंडे या नावाला पुन्हा दिल्लीच्या संसदेत पाठवूनच राहा, ही विनंती तुम्हाला या निमित्ताने करते. 4.5 वर्ष प्रामाणिकपणे साहेबांचा वसा चालवण्याचा प्रयत्न केलेला आहे. माझा प्रामाणिकपणा जर तुमच्या मनाला भिडला असेल तर तुमचे आशीर्वाद माझ्या पाठीशी ठेवा. तुमची लेक जिल्ह्याचा आवाज पुन्हा एकदा संसदेमध्ये बुलंद केल्याशिवाय राहणार नाही, एवढंच वचन तुम्हाला या निमित्ताने देते. आणि पुन्हा एकदा जिल्ह्याची खासदार म्हणून परळीत विजयी सभा घेण्याचा संकल्प करत आपल्या वाणीला विराम देते. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.